हा जो निकाल लागलेला आहे हा सर्वसामान्य जे शेतकरी आहेत सर्वसामान्य जी, जी जनता आहे ज्या फुलाच्या व्यवसायावर त्यांच्या अनेक दिवसांपासून पोट भरायचं त्यांचं एक साधन होतं ते एक सुजय विखे पाटील साहेब त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळलेला आहे नामदार विखे पाटील साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो आज त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि एक ह्या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे की एकदा एखादं एक काम जर करायचं असलं तरीच न्यायचं असलं या लोकांच्या हितासाठी असेल शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल तर ते फक्त आणि फक्त राधा कृष्ण विखे पाटील करू शकतात राधा कृष्ण विखे पाटलांचा आरोप करायचा करू द्या आजच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे महायुतीचा सरकार येणार आहे आणि परत एकदा मोठ्या फरकाने या ठिकाणी नामदार साहेब निवडून येणार आहेत आणि जनतेच्या कामासाठी बऱ्याच ते काम करणार आहेत शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता स्वातंत्र्याने त्याच्या काही तांत्रिक अडचणी होते त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला फक्त तो राधाकृष्ण विखे पाटला मुळच भेटला एवढंच मी या निर्णयात सांगितलं बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर विखे पाटलांवर केले ज्या साई मंदिरातले फुलं खर तर उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद झाले होते आज त्यांच्याच आदेशानं आणि सन्मान्य नामदार विखे साहेब आणि यांच्या माध्यमातून हे फुलं पुनश्च चालू चा झाले अशा रीतीनं हा सत्याचा विजय आहे खऱ्या अर्थानं नामदार साहेबांना तुम्ही किती त्यांच्या चित्रात चिंतोडे उडवले परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार विखे साहेबांच्या बरोबर राहील सुजयदाच्या बरोबर राहील कारण या ठिकाणी तुम्ही कितीही कुटील राजकारण केलं या ठिकाणच्या तालुक्याचं कितीही तुम्ही वाईट राजकारण केलं किती युवकांचा बुद्धिभेद केला किती युवकांची माती भडकवली परंतु सर्व युवक सर्व माता भगिनी सर्व शेतकरी समाज हा सर्व नामदार विकास साहेबांबरोबर आहे हे पुनशे एकदा सिद्ध झालेलं आहे आणि नामदार साहेबांची भूमिका ही सातत्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांबरोबर राहिली हे या याच्यातून सिद्ध झालं आहे धन्यवाद